राहिलो आत्ताशी मलाच माहित नाही, मी बघितलं.
कालवा समितीची आज बैठक झाली, काय पाण्याच्या नियोजनाचं ठरलं, शेतीसाठी सोडणार आहे, काय चर्चा झाली?
कालवा समितीची बैठक झाली. बैठकीमध्ये आम्ही सगळे बोरनारे सर असतील, अंबादास दानवे असतील, त्याच्यानंतर टोपे साहेब असतील, अतुल सावे, सगळे आम्ही उपस्थित होतो. आणि कालवा कालवागार समितीमध्ये शेतकऱ्याला रब्बीला पाणी कसं मिळेल, पिण्याच्या पाण्याचं नियोजन आणि औद्योगिकसाठी नियोजन हे आजच्या बैठकीत झालेले आहे. आणखीन याच्यानंतर आमची बैठक होणार आहे आणि त्याच्यात सविस्तर आम्ही आपल्याला सांगणार आहे.
आजच्या बैठकीत काय? डीपीडीसी
आजच्या बैठकीत फक्त नियोजन करायचं सांगितलेलं आहे.
साधारण किती कोटीचा निधी आहे आणि कशा पद्धतीने वितरण केलं जाणार?
नाही, हे आपल्या याचं झालं कोणतं पाणी सोडण्याच्या बाबतीत डीपीडीसीचं पाचशे कोटीचं नियोजन त्याच्या अगोदरच नियोजन झालेलं आहे आणि मला वाटतं आज ही आढावा बैठक.
डीपीडीसी पण आज विरोधकांचं समाधान होईल का मागच्या सारखे वादावादी होईल?
नाही, मागं कुठं वादावादी होती? विकासासाठी सगळे भांडत असतात. वादावादी काही वैयक्तिक भांडणे नाही, हे विकासाचे भांडणे.
तुमच्याकडे बघायला लागलेत, मागच्या वेळेस हमरी तुमरीवर आले होते व्यासपीठावर.
नाही, हे विकासासाठी तर हमरे तुमरे यावंच लागत.
पण कुणाला नाराज कुणाला नाराज नाही केलं?
नाराज कोणालाच करणार नाही आणि करणार नाराज करणार नाही, कधीच कोणाला करणार नाही.
ओके.
धन्यवाद सर.